नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण जे आज रेसिपी बनवणार आहोत त्या रेसिपीचं साहित्य इथे मी तुम्हाला एकदा दाखवते. तर या पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध अगदी छान मलाई येईपर्यंत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या छोट्याशा भांड्यामध्ये साबुदाणा आहे, जो छोट्या साईजचा साबुदाणा असतो हा अशा प्रकारे, त्याला मोती साबुदाणा म्हणतात. ते ह्या छोट्या वाटीने म्हणजे ह्या दोन वाटी मी घेतलेला आहे आणि एक तासापूर्वी तो भिजवून ठेवलेला आहे आणि तो छान असा भिजून सुटसुटीत झालेला आहे, मोकळा असा झालेला आहे. तर त्या साबुदाण्याची आपण आज खीर बनवणार आहोत. आणि इथे ही वेलची पूड घेतलेली आहे चवीनुसार. इथे केशरचे काही धागे मी ठेवलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी दूध टाकून घेणार आहे. यामध्ये पिस्ता असा बारीक करून घेतलेला आहे आणि यामध्ये बदामचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि इथे चवीनुसार साखर घेतलेली आहे. तर हे आजच्या रेसिपीचं साहित्य आहे. म्हणजे आपण इथे साबुदाण्याची खीर बनवतोय आणि आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तर मी इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता मी लगेच गॅस पेटवून घेते. तर मी आता लगेचच इथे गॅस पेटवलेला आहे आणि कढई तर आपली ठेवलेलीच होती. आणि हे जे दूध आहे मी आधीच गरम करून घेतलेलं होतं, अगदी मलाई आलेलं दूध आहे, ते मी त्याच्यामध्ये संपूर्ण टाकून घेते. अर्धा लिटर दूध मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे चांगलं असं घट्ट होईपर्यंत थोडंसं असं नुसतं हलवून हलवून घ्यायचं आहे. गॅस मी सध्या तर फास्टच ठेवलेला आहे, त्याच्यानंतर थोडासा असं कमी करून घेणार आहे गॅस. तर इथे मी गॅस थोडा कमी केलेला आहे आणि हा आपल्याला इथे फक्त असं थोडंसं हलवून हलवूनच घ्यायचं आहे, कारण दूध पटकन उतू जाईल, त्यासाठी हे थोडंसं असं हलवतच राहावं लागतं. तर दुधाला चांगली उकळी येईपर्यंत नंतर मग पुन्हा गॅस मी कमी करणार आहे. सध्या तर असंच करायचं आहे. आणि छान अशी उकळी आलेली आहे दुधाला, अगदी मोठी उकळी आलेली आहे, पण ते उतू जाऊ नये म्हणून हे फक्त आपल्याला असं हलवत राहायचं आहे. पाच ते सहा मिनटं हे असं करतच राहायचं आपल्याला, कारण ते आधी गरम झालेलंच होतं. तर या वाटीमध्ये मी तुम्हाला केशरचे काही धागे ठेवलेले दाखवले होते, त्यामध्ये मी थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे आणि तो आपण ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर खूप छान असा कलर येणार आहे. आणि आता हा साबुदाणा आपण चांगला छान असा मऊ भिजून तयार झालेला आहे, तो आपण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इकडे छान मोठी उकळी आलेली आहे.
तर इथे कढईखालचा गॅस मी अगदी कमी करून घेतलेला आहे आणि हा जो वाटीमध्ये आपण हा पांढरा शुभ्र अगदी साबुदाणा पाहतोय हा भिजलेला, तो आता मी थोडं थोडं करून इथे कढईमध्ये टाकून घेते. आणि जोपर्यंत त्याचा पूर्ण म्हणजे ट्रान्सपरंट कलर होत नाही पाण्यासारखा तोपर्यंत आपण त्याला कढईमध्ये हलवून हलवून शिजवून घेणार आहोत. तर इथे मी सगळा हा साबुदाणा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता गॅस पण थोडासा मोठा करून घेते आणि फक्त आपल्याला हलवत राहायचं आहे. सध्या हलवायचंच काम चालू आहे. दूध उतू जाऊ नये आणि जोपर्यंत थोडासा घट्टपणा येत नाही तोपर्यंत हे फक्त असं गॅस मी फास्ट केलेला आहे आणि त्याच्यावरच मी हलवून हलवून घेते. आणि खाली लागू नये ही पण आपल्याला काळजी घ्यायची असते. तसं पाहायला गेलं तर मार्केटमध्ये दोन ते तीन तीन प्रकारचे साबुदाणे मिळतात. सगळ्यात लहान जो साबुदाणा असतो तो मी आता ज्याची खीर बनवते त्याला मोती साबुदाणा असे म्हणतात. आणि खीर बनवायला म्हणजे दुधामध्ये तो पटकन विरघळला पण जातो आणि खीर पण त्याची छान होते. जो मध्यम आकाराचा साबुदाणा असतो त्यापासून असू त्यापासून आपण खिचडी, वडे असे प्रकार बनवतो. उपवासाला जास्त करून त्याचाच म्हणजे पदार्थ बनवतात. आणि तिसरा साबुदाणा असा मोठा आकाराचा असतो, त्याचा कलरही पांढरा नसून असा पानेरी कलर असतो, ट्रान्सपरंट, तो चिवड्यासाठी वापरतात. तर खिरेसाठी शक्यतो असा मोती साबुदाणाच वापरतो. तर हे बराच वेळ झाला मी आता हलवून हलवून घेतलेलं आहे. तर भरपूर असं घट्ट झालेलं आहे ते दूध. आणि ज्यावेळेस आपण याच्यामध्ये साबुदाणा टाकलेला आहे त्यावेळेस तो पूर्ण पांढरा शुभ्र होता आणि आता इथे तुम्ही पाहताय पूर्ण ट्रान्सपरंट झालेला आहे, पानेरी पानेरी असा कलर त्याला आलेला आहे. याचा अर्थ तो या दुधामध्ये पूर्णपणे शिजून निघालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया साखर, कारण साखर आपण आधी मुद्दाम नाही टाकली. आता चवीनुसार मी याच्यामध्ये साखर टाकते, मला जेवढी गोड हवी तेवढी साखर मी याच्यात टाकून घेतलेली आहे. साखरेचं पण आता थोडंसं पाणी होणार आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे पुन्हा याला आपण असंच हलवत राहायचं आहे पाच एक मिनटे. तर अगदी बारीक गॅसवर साखर टाकल्यानंतर पण आपण हलवून घेतलेलं आहे आणि छान असा घट्टपणा त्याला आलेला आहे आणि खीर आपली जवळजवळ तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया हे केशरयुक्त दूध, त्याने त्या खिरेचा पूर्णपणे कलर चेंज होऊन जाईल आणि ते दिसायला पण खूप छान, शिवाय त्याचा पूर्ण स्वाद देखील त्याच्यामध्ये उतरून जाईल. आता जे पांढरेपणा होता केशरमुळे त्याचा कलर अगदी बदली होणार आहे. त्यानंतर ही जी वेलची पूड मी घेतलेली ही चवीनुसार त्याच्यामध्ये आपण टाकून घेतोय.
खूप छान अशी घट्टपणे खीर तयार झालेली आहे. प्रमाण मी याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी करताना सगळं दाखवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे थोडे बदामाचे जे काप आहेत ते वरून टाकूया. कमी वेळात घरच्या साहित्यात अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये छान असा पदार्थ तयार होतो. साबुदाण्याची खीर ही आपल्या तब्येतीला पण खूप चांगली असते, त्याच्यामुळे ही नेहमी जरी बनवली आणि खाल्ली तरी देखील त्यामुळे आपल्या तब्येतीवर काहीही परिणाम होत नाही. तर अशा पद्धतीने आपली ही खीर तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करून घेते. तर छान असा साबुदाण्यापासून जो मी पदार्थ बनवला म्हणजे साबुदाण्याची खीर, हा पदार्थ आपला तयार झालेला आहे आणि खाण्यासाठी खीर आपली रेडी झालेली आहे. तर मी यामध्ये तुम्हाला काढून दाखवते त्यामधील साबुदाणा किती ट्रान्सपरंट झालेला आहे. आजची ही सुंदर गोड अशी रेसिपी तुम्ही पूर्ण पाहिलेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.